सावंत या येणाऱ्या 23 तारखेला विधानसभेची पायरी चढतील, आपल्या शब्दांचे मतामध्ये परिवर्तन होईल. यानंतर मी अनिलदादा सावंत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
ग्रामदैवत बिरोबा देवस्थान त्यांच्या नतमस्तक होऊन 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होतीये. त्यानिमित्तानं आपण या कुंदूर गावामध्ये बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीच्या निमित्ताने आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आणि या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री लक्ष्मण ढोबळे सर, आमचे या भागातील नेते सुरेश कांबळे सर, जरार आमच्या ताई वृषालीताई पाटील, गोरख ताड, काँग्रेसचे दादा पवार, पांडुरंग माळी, पांडुरंग जावळे, या गावातील आमचे नेते तम्मा काका चौगुले, धनाजी गडते, दादा लवटे, बिरप्पा झंजे, रघुनाथ पडोळकर, नाथाजी काशीद, रायप्पा गडते, सूर्यकांत मोरे, राम पुजारी, परमेश्वर काशीद, विठ्ठल कोळेकर, सर्वच ग्रामस्थ आणि माझ्या माता भगिनो आणि तरुण सहकार्यांनो, ढोबळे सरांनी अतिशय सविस्तर असा या काय बोलत नाही, बोला बोल.
सृष्टी पुजारी हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया मुलगीसाठी.
मला तसं काही कुणाला सांगायचं नाही की ह्या पक्षाला मत टाका किंवा त्या पक्षाला मत टाका. तुम्ही सगळी माझ्यापेक्षा मोठे, तर ऑब्व्हियसली ज्ञान किंवा आता पण सगळी मतं टाकत आले म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे कोणाला मत टाकायचं आहे. मला बस थोडंसं सांगायचं आहे की मत टाकताना कोणत्या गोष्टीचा विचार करायचा आहे. म्हणजे आता मी शाळा शिकते, मी थोडंसं बघितले कोणते मुद्दे असावं म्हणून. आता प्रत्येक पक्षाने काही ना काही तर सांगितले, जसं की एक कुठलं आता मला माहीत नाही कोणकोणते पक्ष आहेत, बट कुणी म्हटले की महिलांना 3000 काहीतरी देतो म्हटले, राईट म्हटले ना? हो म्हणा की मोठ्यानं. मग विचारा की मग तुम्ही महिलांनी विचार करा बरं का, की तुम्हाला जर महिन्याला 3000 मिळत असेल तुम्ही काम करचाल का हो? करचाल? काम कशासाठी करताय? पैसे घेण्यासाठी. आता आपला पोट पाणी चालवायचंय म्हणून पैसे पाहिजे, पैसे करायचे तर काम करावं लागेल. सरकार जर फुकट पैसे देत असेल तर तुम्ही काम करायचा विचार करचाल का हो? करचाल का? मग सरकारनं काय केलं पाहिजे? पैसे नाही दिलं पाहिजे, रोजगार दिला पाहिजे. तुम्ही हे सरकारला बोललं पाहिजे.
मला सांगा, सरकारनं काय केलं? तुम्हाला जेवढे पैसे वाटलेत ना तेवढ्यात एखादा प्रोजेक्ट करायला पाहिजे, राईट? बरोबर आहे की नाही? त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार दिला पाहिजे. एक माणूस जर घरात काम करत असेल, अख्खं घर बसून खाते की नाही? विकास पण होते, तुम्हाला रोजगार पण मिळतोय. सरकार तुम्हाला पैसे देणार म्हणजे आपल्या राज्यात महिला किती येत्या, त्यांना गुणिले 3 केलं तर किती पैसे? सरकारला फक्त तुम्हाला चालवायचंय का? पोलीस आहे, काय दवाखाना आहे, त्यांना योगदान द्यायचंय, त्यांना द्यायचंय, लागते की नाही? मग महिलांनी विचार करताना, मतदान करताना नक्की विचार करायचा की मत टाकायचंय का नाही, कारण त्यांनी तुम्हाला पैसे दिले तर आपण कर्जबाजारी हो की हो? तुम्हाला वाटतंय आपल्या महाराष्ट्र कर्जबाजारी हो? वाटतंय का? नाही ना वाटत. मग महिलांनी विचार करताना, मत टाकताना विचार करायचा आहे की आपल्याला सरकार 3000 देते, कुठनं आणते? आपल्या टॅक्स मधनं, बरोबर आहे की नाही? त्याला फक्त तुम्हाला पैसे देऊन राज्य नाही ना चालत, नाही ना चालत. अजून अनेक योजना आहेत त्यांना राबवायचं असते, बरोबर आहे की नाही? मग महिलांनी विचार करायचा की जर आपल्याला 3000 दिलं तर महाराष्ट्र पहिले चालेल का? कळलं का? सिलेंडर दिलं फुकट, तुम्ही सगळ्यांनी काय म्हणायचं माहिती का? आम्हाला काम द्या, फुकट काय देऊ नका. काय म्हणायचं सगळ्यांनी? काम द्या, फुकट काय देऊ नका. कळलं का? एवढा विचार करा की फुकट जर मिळत असेल तर तिथे विचार करायचा की आपल्या महाराष्ट्राचा फायदा आहे का तोटा आहे, मगच मतदान करा. माझं ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई. तुझे शब्द.